चला चला चला.
चलो चलो चलो. फ्राय राईस आणि इकडे काहीतरी सिस्टम चेंज केले.
सिस्टम हे या लोकांनी अशीच दिले नाही का? त्या दिवशी चांगली मध्ये दिले नव्हती.
हा, ही बघ, ही लोकल आहे वाटतं.
लोकल म्हणजे आणि फुल स्पेस आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आहे
ट्रॅव्हलिंग.
ट्रॅव्हलिंग. हा, फुल गर्दी आहे बाबा, तुटून पडलेत लोक. <laughs> तिला हात मिळवायचा आहे. ए जाऊ तो. तर आज आम्हाला आमचे सबस्क्रायबर इकडे सुद्धा भेटलेत, म्हणजे विचार करा, देवगडचे आहेत. नमस्कार मंडळींनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो. सध्या आपण आलोय बाहेर, आणि बाहेर म्हणजे आता निघालोय घरून, बाहेर चाललोय. बोललो ऊन थोडा कमी होऊ दे. आता वाजलेत, किती वाजले? 6:15, म्हणून बाहेर पडलो आणि होतो इकडे. चला, ऊन गेला म्हणून बाहेर आलोय, कारण हवा अजून आहे, गरमच हवा येते. आ बेकार आहे हवा ना, हवा गरमच आहे अजून सुद्धा. सो चला जाऊया आता आपण. हवा बघाय सुटले आणि तू चष्मा पण नाही घातला. गेली बघा, माहिती पण नाही पडला. भाऊ गेला जोरात. हे रिटर्न येईल हा. याला वाटलं तिथं आहे जागा. भाऊ बघा, भाऊ जात आहे, तो रिटर्नच येईल. त्याला माहिती नाही, वाटलं तिथं जागा आहे. रिटर्न येणार, मारतं रिटर्न. तिला वाटलं इथं जागा आहे, बट जागा नाही आहे, इथं बंद आहे रोड. डिझनीलँडच्या प्रिन्सेस कतारमध्ये मेट्रोने जात आहेत.
प्रिन्सेस होती.
TCCला खूप गर्दी असते असं ऐकलं होतं आणि गर्दी आहे. त्या गर्दीत होतो. आज आम्ही कुठे लुसेलला गेलो नाही, कारण आम्ही आज विचार केला लुसेलला जाऊन कंटाळा आला, खूप लांब जावा लागतो, म्हणून आज आम्ही इकडे आलोय. इथे काय आहे? हे आहे सिटी सेंटर, आणि सिटी सेंटर तिथे लागलं एक्झिबिशन. सो एक्झिबिशनला आम्ही चाललोय. काय आहे आतमध्ये बघू आणि तुम्हाला दाखवू.
exhibition वाटतं, सगळे बॅग घेऊन जात आहे.
<laughs> बॅगा बिगा घेऊन आलेत. सो म्हणून आम्ही पण इकडेच फिरायला आलो. बोललो चला. दोहाचं हे exhibition सेंटर आहे, खूप मोठा आहे. जेवढे पण कतारला एक्झिबिशन होतात इंटरनॅशनल, ते सगळे इथेच होतात ह्या exhibition सेंटरमध्ये. इथे शाहरुख खान, आलिया, करीना कपूर सुद्धा येऊन गेले ह्या सेंटरमध्ये होतो. हो. म्हणजे ते लोक कशासाठी आले होते, जेव्हा ज्वेलरी एक्झिबिशन होती तेव्हा ते लोक येतात. ह्या वर्षी शाहरुख खान आलेला वाटतं, ह्या वर्षीच आला होता. त्याच्या आधी आलिया आली होती, त्याच्या आधी करीना कपूर असं आले होते. सो असं का आहे एक्झिबिशन, तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय आहे.
खूप लोक बॅग्स घेऊन जात आहेत, म्हणजे बॅग्स वरती वाटतं हे डिस्काउंट आहे खूप.
हो, खूप लोक बॅग घेऊन जातात. हा, आता जे लोक गावी जाणार आहेत त्या लोकांनी घेतलंय. सो चला बघूया आतमध्ये काय आहे, तुम्हाला दाखवतो. साईडला आलो, ती दोहा मेन दोहा बँकचं हेडक्वार्टर ते आहे तिथे. तेव्हा
सगळीकडून बिल्डिंग दिसतात,
हो, तेव्हा बॅग बॅग बॅग, नुसत्या बॅग.
बॅगच नेतात लोक.
आलो फायनली आतमध्ये. केवढं मोठं आहे. जेव्हा मी आलो होतो तेव्हा ज्वेलरी एक्झिबिशन होतं तेव्हा आलो होतो, आणि त्यानंतर आज पब्लिक येतंय सगळं, काय नाही काहीतरी घेऊनच येतोय. काय तिथे लाईन लागले, म्हणजे ते लोक जेवढे बाहेर पडतील तेवढे हे करतील. आता जायचं की नाही ते विचार करू, एवढी लाईन आहे. फायनली आलो खरं आम्ही, बट लाईन आहे.
हो.
आता ही बघ, ती ऑलरेडी गेली. ओके, म्हणजे मध्येच घुसून गेली आणि मला इथेच ठेवलंय. फायनली आलो आतमध्ये, बट तो ऑलरेडी इकडे पोहोचले मध्ये घुसून.
सरबरी
आतमध्ये घुसते मध्येच.
तुला यायला काय प्रॉब्लेम होता? 165
<laughs>
प्राइस बघ, sale price.
इथे घेऊन टाक.
किंमत बघून शॉप मध्ये 100 काय 100 येतील आपल्याकडे पॅन्ट.
काय म्हणतात,
आपल्याकडे याच्यात किती पॅन्ट येतील नाही तर काय.
100 येतील. तर एक कॅप घ्यायची आहे आपल्याला, बट he PSGची कॅप आहे, बट खूप महाग दाखवले आणि ह्या लोकांनी 85 रियालला विकतात. एकदम भारी होती, बट चांगली होती ना.
41 ला येईल.
sale आहे म्हणून एवढा पब्लिक आहे इकडं.
मस्त आहे ना.
डिझनीला जाऊया.
बॅग घेऊन येत आहेत ना, चल आता तिकडे आहे वाटतं बॅगचा शॉप, तिकडे बघू सर. बॅग घेत होते म्हणून आलो होतो इथे बॅग बघण्यासाठी, कशी आहे एक्झॅक्टली. हे पहिलं वालं आहे. ही बॅग आम्हाला एक आवडली, छोटीवाली. हा, या लोकांनी कचरा भरला म्हणून ती एवढी अशी चौकोन राहिली आहे ती. हा,
नाही तरी पण तिचा शेप तसाच आहे.
शेप तसंच आहे का? कडक आहे ना?
हे बघ आतून सॉफ्ट.
फुल स्पेस आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आहे
हा, ट्रॅव्हलिंग.
ट्रॅव्हलिंग. हा, फुल गर्दी आहे बाबा, तुटून पडलेत लोक. प्राइस किती माहिती आहे?
135.
135. हे बघ,
ए वाव, मला किनारा आवडली.
हे
कसली क्यूट आहे बघ ना बॅग, भारी आहे.
मस्त आहे ना? अमेरिकन टुरिस्टची आहे. कितीला काय माहिती, आतमध्ये लेबल नाही तिथं, नाही आहे. चला मित्रांनो, आम्ही आलो बाहेर. उतो आणि मी खूप गर्दी तिथे, उरावर झोंब्या उडल्यात नुसत्या बॅगा घ्यायला, या घ्यायला, त्या घ्यायला. आपल्याला काय घ्यायचं नव्हतं, बट आम्ही जस्ट इकडे आलो होतो म्हणून आतमध्ये गेलो. आणि प्रिन्सेस उतो,
येस,
<laughs> चला तिकडे जाऊया आता आपण. खूप फिरलो, म्हणजे सिटी सेंटर हल्लं, नंतर मग आता बोललो खायचं आहे म्हणून इथे बिकानेरवाल्याकडे आलो.
मग ते परवडलं.
ऑर्डर केलं, ऑर्डर आहे 76. काय काय ऑर्डर केलं आहे? पावभाजी आणि शेजवान फ्राय राईस. तर इथे सुद्धा आम्हाला आज खूप दिवसानंतर आमचे सबस्क्रायबर मिळाले, म्हणजे मलाडचं आहे, एहसान म्हणून त्याचं नाव आहे.
बोली.
कधी येईल आमची ऑर्डर? चला चला चला.
चलो चलो चलो. फ्राय राईस आणि इकडे काहीतरी सिस्टम चेंज केले.
सिस्टम ही या लोकांनी अशीच दिले नाही का? त्या दिवशी चांगली मध्ये दिले नव्हती.
हा, ही बघ, ही लोकल आहे वाटतं.
लोकल म्हणजे यांनी कचरा करून टाकला. त्या दिवशी मस्त होती ना. फसवलं, चल,
टेस्ट तर कर,
फसवलं फसवलं फसवलं.
त्याच्यातच घे.
म्हणजे खाली लोक कितीला कमी देतील, त्याच्यात तर खूपच कमी देतील मग हे लोक.
पाणी दिलं नाही पावभाजीचा.
हाय, चांगले आहे.
चांगले.
फक्त क्वांटिटी कमी केला. गेला. टेस्ट तर सेम आहे, फक्त त्या लोकांनी क्वांटिटी कमी केली ना. चलो, पावभाजी खातोय मित्रांनो, तुम्ही सुद्धा या खायला.
या पावभाजी खायला.
तर आज आम्हाला आमचे सबस्क्रायबर इकडे सुद्धा भेटलेत, म्हणजे विचार करा, देवगडचे आहेत.
आता ह्याला सुट्टी आहे ना, इथे परीक्षा होती ना, ॲन्युअल एक्झाम.
आम्ही आहोत आता इकडे आणि
वडिलांना सांगायला लागलं लडाखात
<laughs>
हाय.
हो, त्यांना घेतले मी ऑलरेडी. चला मग.
कॉन्टॅक्ट घेतलेला आहे.
हो, घेतलाय घेतलाय.
या तुम्ही जेवायला माझ्या.
हो, नक्की. चला तर असे सबस्क्रायबर आपले, भारी वाटलं.
भेटले, मस्त वाटलं बोलून, एकदम भारी.
चलो, देवगडचे आहेत ते आणि चांगलं वाटलं त्यांना भेटून. इकडे काहीतरी आहे, बघूया. समजत नाही कोण आहे इथं, कोणतरी हाय बोलतात. वरती माणूस आहे आणि सगळे उभे आहेत. <laughs> तिला हात मिळवायचा आहे. ए, जाऊ तो मग कशाला, चल लवकर. आम्ही पूर्ण सिटी सेंटर ते दो एक्झिबिशन सगळं फिरून खाऊन बिऊन आता चाललो घरी. आणि तो काहीतरी हातात बॅग बिग घेऊन चालले. तो जाणार कशा तर आपली मेट्रो. काय बोलतो तो?